Pimpri Chinchwad ही महानगरपालिका अतिशय फार मोठ्या प्रमाणाची महानगरपालिका आहे आणि या महानगरपालिकेमध्ये एक पर्यावरण विभाग असून या पर्यावरण विभागामध्ये अनेक लोक कामं करत असतात. तर याच पर्यावरण विभागातील एक अभियंता आहे, त्यांचं नाव आहे स्वप्नील मनोहर पाटील, वय 40. तर हा जो अभियंता आहे याने एक चांगला पराक्रम करून स्वतःला अटक करून घेतलेला आहे. हा लाचखोर माणूस आहे. याने यापूर्वी किती लाच घेतली किंवा इतर लोकांनी किती लाच घेतली याची काही माहिती अद्यापपर्यंत आलेली नाही. परंतु एक साधारण दिवाळीच्या सुमारामध्ये ज्यावेळेस संपूर्णपणे महानगरपालिकेचे जे इंजिनिअरिंग विभाग आहे त्यामध्ये फिरत असताना बहुसंख्य लोक आपापल्या क्लायंटला घेऊन बसलेले दिसले आणि ते लोक काय चर्चा करत होते, कशा कशा पद्धतीने काय बोलत होते हे काय माहीत नव्हते. आणि बाकीच्या लोकांना आतमध्ये येण्यासाठी देखील शिपायाला स्पष्ट सांगून ठेवलं होतं, कोणत्याही पत्रकाराला, कोणत्याही इतर माहितीच्या माणसाला आतमध्ये पाठवू नको, कारण आमचं हे डील चाललेलं आहे. आणि या पद्धतीने काय काय जे प्रमुख जे आहेत, जो एक तुमचा प्रमुख त्याच्यामधला अभियांत्रिकीमधला असो किंवा बांधकाम विभागामधला असो किंवा इतर कुठलाही इंजिनियर असो, म्हणजे हे इंजिनियर लोक जे असतात हे गुप्तपणे कारभार करतात ते काय अशी शंका यायला निर्माण होते. कारण बहुसंख्य ठिकाणी ज्या फायली वगैरे असतात त्याही काही लोकांना लगेच मिळत नाहीत. आणि बांधकाम परवानगी विभागाचा तर एक कहरच आहे, तेथे तर बसायला जागा नसते, इतके लोक सारखे येत असतात. आणि इथले जे मुख्य कार्यकारी अभियंता आहेत, जे मकरंद निकम या नावाचे, ही व्यक्ती, या व्यक्तीला आम्ही अगदी नोकरीला लागल्यापासून बघतो आणि यांनी कशा कशा पद्धतीने काय काय कामं केली यांच्याविषयीची जी माहिती आहे ती पण आपणाला माहिती आहे. हे स्वतंत्रपणे आणि व्यवस्थितपणे काम करत होते आणि पहिल्यापासूनच एक असिस्टंट म्हणून त्यांनी कामाला सुरुवात केली तेव्हापासूनचे त्यांचे संबंध चांगल्या पद्धतीचे आहेत. आम्ही या मकरंद निकम, आता निकम हे आलेले आहेत, मुख्य त्याच्यामध्ये अभियंता हे झालेले आहेत, ठीक आहे, त्यांचंही अभिनंदन करू. पण बऱ्याचशा काही गोष्टी अशा आहेत की त्या इथे सांगणं योग्य होणार नाही.
तर आता एक हे जे आपले स्वप्नील मनोहर पाटील हे अभियांत्रिकी विभागातील कनिष्ठ अभियंता आहेत. अर्थात यांच्या वरिष्ठ अभियंतेसुद्धा आहेत आणि यांच्या खालील काही लोक क्लार्क वगैरे ते पण आहेत. तर आता ही जी लाच घ्यायची ही काय हे एकट्याने घेतलेली नसणार, हे 100%. कारण हा जो भाग घडलेला आहे, ह्या जे लाचखोर माणूस आहे, तर यांनी ही लाच घेण्यासाठी काय काय पराक्रम केले, कशा कशा पद्धतीने त्या माणसाला लाच देण्यासाठी भाग पाडलं, हे या संदर्भातली एक थोडीशी माहिती अशी आहे की भोसरी MIDCमध्ये त्या ज्यांनी तक्रार दिली त्या माणसाची कंपनी आणि हे जे स्वप्नील पाटील यांनी तुमच्या कारखान्यामधून वायू गळती होते, तुमच्या कारखान्यातून पाणी येतं वगैरे वगैरे अशा पद्धतीचं त्यांनी बऱ्याच प्रकारे त्यांना अनेक वेळा भेटी देऊन त्यांच्याविरुद्ध कारवाई का करू नये, तुम्हाला हे का करू नये, तुमच्याकडं एक प्रदूषण मंडळाचं सर्टिफिकेट नाही वगैरे अशा पद्धतीचे वारंवार फोन करून, वारंवार भेट देऊन त्यांना कसं कसं तरी 1 लाख रुपये देण्यास भाग पाडलं. दरम्यानच्या काळात हे जे मुख्य तक्रारदार होते यांनी एक याच्यामध्ये संपर्क साधला आपल्या जे लाचलुचपत प्रतिबंध खात्याशी आणि त्यांच्याकडून 1 लाख रुपये देण्याचे मान्य केले. आणि मग हे फॉर्च्यून गाडी घेऊन आले आणि खाली महानगरपालिकेच्या एक आपल्या खालच्या मैदानामध्ये कार लावून ते बसले. त्यानंतर त्यांनी तिथं सापळा लावला आणि त्या सापळ्यामध्ये हे स्वप्नील मनोहर पाटील यांना पैसे घेतले यांनी आणि ते ते आपल्या एका याच्यामध्ये त्यांनी त्या बॅगेत ठेवले आणि ती बॅग घेऊन जात असतानाच जे तक्रारदार होते यांनी आपल्या गाडीचे जे हॉर्ना आणि इंडिकेटर बल्ब आहेत हे चालू केले. त्यावरून त्यांना समजलं की यांनी ही लाच घेतली आणि त्याच वेळेस हे ACBचे लोक आहेत, अँटी करप्शन ब्युरोचे, ते आले आणि त्यांनी या स्वप्नील मनोहर पाटील यांना अटक केली. अर्थात हे फार फार मोठी गोष्ट नाही आहे. हा तर तसं जर पाहिलं तर हा समुद्रातला एक काय म्हणायचं एक छोटा मासा आहे, पण याच्यामध्ये खूप मोठे माणसं आहेत, मासे आहेत आणि त्यांच्या जे पैसे घेण्याच्या किंवा इतर काही करण्याच्या ज्या वृत्ती आहेत त्या फार वेगवेगळ्या आहेत. आता यामध्ये मध्यंतरी महापालिकेने खिसे तपासायची मोहीम चालू केली होती. मध्यंतरी आल्यानंतर तुमचे खिसे तपासायचे आणि जाताना तुमचे खिसे तपासायचे.
तर ती काही काळ मोहीम चालली आणि नंतर मग पुढं ती मोहीम काही काळाने बंद झाली. तो एक प्रकार झाला. त्यानंतर दुसरा प्रकार होता की एक समजा काही पानटपऱ्या असतील, हॉटेल असतील, तिथं ते पैसे नेऊन दे वगैरे असा प्रकार कधी कधी घडलेला आहे, तो पण माहिती आहे. म्हणजे अण्णासाहेब मगरच्या काळापासून जेव्हा 1973ला हरनाम सिंग यांनी ही म्हणजे महानगरपालिका स्थापन झाली तेव्हापासून येथे हा भ्रष्टाचार आहे हा बोकाळलेलाच आहे. येथे स्थायी समितीचा अध्यक्ष होणं म्हणजे कोट्यावधी मिळवणं अशी एक भाग असतो. त्यानंतर स्थायी समितीचे जे सदस्य होणं, यांच्या वर्णी लागणं म्हणजे हे एक फार मोठ्या प्रमाणाचं तिथे आहे. आणि ही नगरपालिका जी आहे महानगरपालिका, ही किती उत्कृष्ट असली तरी या अशा छोट्याशा एकंदरीत या लोकांनी केलेल्या कार्यामुळं नाहक बदनाम होते. तसं पाहिलं तर नगरपालिकेचं कार्य हे खूप चांगल्या पद्धतीचं असून यांना अनेक पुरस्कारही मिळालेले आहेत या नगरपालिकेला आणि आशिया खंडात सगळ्यात उत्तम नगरपालिका म्हणूनही यांचं हे केलं जातं. परंतु हे असे काही जे अभियांत्रिकीमधले लोक असतील किंवा हे पर्यावरणमधील लोक असतील, वीज लाईट बोर्डा म्हणजे वीज किंवा विविध खात्यातील काही असे लोक असतात की आपण म्हणतो पाचही बोटे सारखे नसतात, तर त्या पद्धतीने असे काही लोक या प्रत्येक विभागामध्ये पेरलेले आहेत आणि हे लोक आपला फक्त स्वार्थ साधत असतात. मध्यंतरी एक असाच एक कार्यकारी अभियंता, मुख्य कार्यकारी अभियंता त्यांच्या संदर्भामध्ये म्हणजे साधारण यापूर्वीचे 2-4 कार्यकारी अभियंत्याच्या काळामागील त्यांनी तर मध्यंतरी एक आपल्या पिंपरी चिंचवड एरियामध्ये नवनिर्माण योजनेखाली त्याचा तर मोठा निवृत्तीनंतर बंगला बांधला, राजकीय क्षेत्रामध्ये त्यांनी पदार्पण केलं. मग ह्या लोकांकडं एवढा पैसा येतो कुठून, या सर्वसामान्य लोकांकडं, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण चांगल्या नगरपालिकेच्या कार्याचं इतकं चांगलं काम काही का लोक करतात तर त्यांना गालबोट लावण्याचं हे काम करत असतात. तर आता तशाच पद्धतीचं काम या एक स्वप्नील मनोहर पाटील यांनी केलं. कारण हा एक मासा सापडला, परंतु याच्या वरचे लोक असतील, काही खालचे लोक असतील किंवा यांना अभय देणारे लोक असतील, ही मीटिंग झाली त्यावेळेस हजर असणारे लोक असतील, हा जो व्यवहार ठरला तर त्याच्या संदर्भातले काही लोक असतील, म्हणजे हा जो संपूर्ण भाग आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे. तर यामध्ये एक महत्त्वाची सूचना अशी मिळते की काही लोकांवर जरी संशय असला तर त्यावर संशयास्पद वातावरणामध्ये कारवाई करणं गरजेचं आहे आणि अशा लोकांना एकदा बडतर्फ केलं की परत त्यांना कामावर घेऊ नये, कारण या लोकांचे जे संबंध असतात ते राजकीय क्षेत्रामधील लोकांशी असतात. राजकीय क्षेत्रातील लोक पुन्हा त्यांना सांगतात की घ्या, त्यांचं ते झालं, पुन्हा तो तसं करणार नाही वगैरे वगैरे. परंतु जित्याची खोड असते ती काही मेल्याशिवाय जात नाही आहे. आणि म्हणून या संदर्भामध्ये एक जे कार्यकारी अभियंता आहेत त्यांनी यामध्ये लक्ष घालून आणि तसेच महापौर असोत किंवा कार्यकारी अभियंता असो किंवा इतर कोणी लोक असो जे वरिष्ठ, त्यांनी लक्ष घालून अशा लोकांना वेळीच आवर घालावा आणि एक महापालिकेचं नाव उज्ज्वल आणि उंच कसं राहील यासाठी प्रयत्न करावेत अशी एक सदिच्छा आहे. आमचं ATM new world channel संपूर्ण महाराष्ट्र, त्यानंतर भारतात मराठी लोकांमध्ये अतिशय प्रसिद्ध आहे आणि आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातील अनेक लोक या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत असतात. आपणही या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. लाखोच्या संख्येने पाहिलं जाणारं हे राजकीय क्षेत्रातील न्यूज आणि पॉलिटिक्समधील आम्ही अतिशय अचूक वेधाचा अंदाज घेऊन चांगल्या चा गौरव आणि वाईट प्रवृत्तीचा तिरस्कार किंवा करणाऱ्यापैकी आम्ही हे अशा पद्धतीचं काम करत असतो. यांना आपणही शुभेच्छा देऊन एक सहकार्य करावं. आमच्या या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करून कॉमेंटही करावं. धन्यवाद.